तर मित्रांनो, दिवाणी व फौजदारी न्यायालयामध्ये आपण दिवाणी व फौजदारी दावे दाखल करतो, तसेच फौजदारी स्वरूपाचे देखील फिर्याद दाखल करतो, त्यालाच आपण प्रायव्हेट कंप्लेंट असे म्हणतो. तर मित्रांनो, दिवाणी दावा दाखल केल्यानंतर अनेक वेळा अशी वेळ येते की त्या दाव्यामध्ये दुरुस्ती करावी लाग दुरुस्ती दावे दुरुस्ती दावा करावा लागतो. तर त्यावेळी आपण सी पी सी ऑर्डर सहा रूल सतरा अन्वये आपण दावा दुरुस्त करतो. तर मित्रांनो, त्याचबरोबर आपण फौजदारी देखील फिर्याद प्रायव्हेट कंप्लेंट दाखल करतो. त्यामध्ये जर दुरुस्ती करता येत असेल तर ती करता येईल का? तर नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट आकाश कापुरे, कोर्ट कचेरी या YouTube चॅनल आपले स्वागत आहे. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये फौजदारी स्वरूपाच्या प्रायव्हेट कंप्लेंटमध्ये दुरुस्ती दावा करता येतो का, त्या संदर्भात आपल्याला ॲडव्होकेट कैलास नाईक साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील.
नमस्कार मित्रांनो. तर जसं की आकाश कापुरे वकील साहेबांनी सांगितलं की जे दिवाणी स्वरूपाचे दावे असतात, जागा जमिनीच्या संदर्भातले, रक्कम वसुलीचे दावे, म्हणजे ज्या फौजदारी स्वरूपाच्या केसेस आहेत ते सोडून सर्व प्रकारचे दिवाणी दावे, तर याच्यामध्ये जर का चूक झाली आपल्या दाव्यामध्ये दाखल केलेल्या झाली किंवा आपण जर त्या दाव्यामध्ये त्या अर्जामध्ये जर विरुद्ध पार्टी असो, प्रतिवादी किंवा सामनेवाला असो, आणि आपल्या कैफियतमध्ये जर का समजा काही चूक झाली तर आपल्याला दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर सहा रूल सतरा प्रमाणे दुरुस्तीचा अर्ज मेहरबान कोर्टाकडे दाखल करता येतो. आणि त्यामध्ये आपण की आपल्या पूर्वीच्या दाव्यामध्ये किंवा पूर्वीच्या कैफियतमध्ये, ज्याला आपण म्हणणं म्हणूया समजण्याच्या भाषेमध्ये, तर नेमकी काय चूक झाली या संदर्भामध्ये आपण त्या अर्जामध्ये लिहू शकतो की त्या माझ्या केसमध्ये अशी अशी चूक झालेली आहे, मला ही ही गोष्ट त्याच्यामध्ये नव्याने समाविष्ट करायची आहे किंवा मला तो मजकूर डिलीट करायचा आहे. आणि त्याच्याबद्दल वेगवेगळे ऑर्डर सहा रूल सतरामध्ये दुरुस्ती कधी मंजूर करता येईल, कधी नामंजूर करता येईल, असे खूप सारे क्रायटेरियाज दिलेले आहेत. जसं की जे अमेंडमेंट आहे जे आपण करणार आहे, that amendment must not be time barred, म्हणजे मुदतीच्या बाहेर नसली पाहिजे. It will not be change the nature of the pleading. जसं की ऑर्डर सहामध्ये आपल्याला माहीत आहे की प्लिडिंगचे डेफिनेशन दिलेलं आहे. प्लिडिंग म्हणजे दावा आणि कैफियत. ऑर्डर सात दाव्यासंदर्भात आहे, ऑर्डर आठ जे आहे ती कैफियत संदर्भात आहे. तर ते प्लिडिंग म्हणजे दावा आणि कैफियत हे दोन्ही दुरुस्त आपण ऑर्डर सहा रूल सतरा प्रमाणे करतो. तर हे करत असताना ज्याप्रमाणे दिवाणी प्रक्रिया संहितेमध्ये दावा आणि कैफियत दुरुस्त करण्याची तरतूद आहे, तसंच एक फौजदारी केस आहे जी प्रायव्हेट कंप्लेंट आपण दाखल करतो माननीय न्यायालयामध्ये डायरेक्ट, म्हणजे जे पोलिसांमार्फत चार्जशीट येतात त्याच्या संदर्भामध्ये आपण बोलत नाही आहोत, तर जी प्रायव्हेट केसेस आपण दाखल करतो माननीय न्यायालयामध्ये जुन्या फौजदारी प्रक्रिया संहिता कलम दोनशे प्रमाणे, तर ती फिर्यादीमध्ये जर का काही तांत्रिक चूक झाली, काही टायपोग्राफिकल चूक झाली तर ती चूक आपल्याला दुरुस्त करता येईल का? कारण जशी दिवाणी प्रक्रिया संहितेमध्ये तशी तरतूद आहे तशी फौजदारी प्रक्रिया संहितेमध्ये तशी कोणतीही स्पष्ट तरतूद नाही टू अमेंड the complaint. त्याच्यामुळं याबद्दल पूर्वी पण एक न्यायनिर्णय आलेला होता आणि नुकताच आता सुद्धा माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे. तर मित्रांनो, याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे आणि जो न्यायनिर्णय जो आहे तो खूप रिसेंट आहे. पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसचा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा हा न्यायनिर्णय आहे. आणि या न्यायनिर्णयामध्ये जे पार्टीचं नाव होतं ते होतं Bansal milk chilling centre appellant विरुद्ध Rana milk food private limited व इतर, हे केसचं नाव होतं. आणि स्पेशल लीव्ह पिटिशन नंबर पंधरा सहाशे नव्याण्णव दोन हजार चोवीस हे स्पेशल लीव्ह पिटिशनचा क्रमांक होता. तर या केसमध्ये सुद्धा जी प्रायव्हेट कंप्लेंट आहे सी आर पी सी दोनशे प्रमाणे दाखल करण्यात आलेली होती आणि ती होती ती निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट खालील होती. म्हणजे चेक दिलेला होता, तो चेक बाउन्स झालेला होता, त्याबद्दल नोटीस दिलेली होती आणि त्यानंतर माननीय न्यायालयामध्ये फिर्याद दाखल केली गेलेली होती प्रायव्हेट की निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट कलम एकशे अडतीस प्रमाणे त्या आरोपीने गुन्हा दाखल केलेला आहे. आणि त्या केसमध्ये जी फिर्याद दाखल करण्यात आलेली होती त्यामध्ये चूक झालेली होती आणि फिर्यादीने फिर्याद दाखल केल्यानंतर आरोपीला नोटीस काढण्यात आली, आरोपी मेहरबान कोर्टामध्ये हजर झाले आणि पार्ट हर्ड एव्हिडन्स सुद्धा झाला, म्हणजे फिर्यादीचा पुरावा जो आहे तो फिर्यादीने त्यांचा सरतपास दिला, परंतु फिर्यादीचा उलट तपास अद्याप आरोपीतर्फे घेतला गेलेला नव्हता. आणि त्यावेळी ही चूक जी आहे ती फिर्यादीच्या लक्षात आली की आपल्या फिर्यादीमध्ये टायपिंग चूक आहे, म्हणून फिर्यादीने फिर्याद दुरुस्त करण्यासाठीचा अर्ज दिला. फिर्याद दुरुस्त करण्यासाठीचा अर्ज दिल्यानंतर आरोपीतर्फे अशी हरकत घेण्यात आली की फिर्यादीने त्यांचा पुरावा दिलेला आहे, लेखी स्वरूपामध्ये सरतपास प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे आणि फिर्यादी जी चूक म्हणत आहेत त्यांच्या फिर्यादीमध्ये झाली तर ती फिर्यादीमध्ये कोणतीही चूक नाही. एवढंच नाही तर फिर्यादीनं आरोपीला जी नोटीस पाठवली होती त्या नोटिशीमध्ये सुद्धा तोच मजकूर आहे ज्याला फिर्यादी चूक म्हणत आहेत. मग फिर्यादीमध्ये नोटिशीप्रमाणे जर मजकूर लिहिलेला असेल तर त्याला चूक कसं म्हणायचं? जर का नोटिशीमध्ये एक मजकूर आहे जो बरोबर आहे, परंतु फिर्याद टाईप करीत असताना त्यामध्ये काही टायपोग्राफिकल मिस्टेक झाले तर त्याला मिस्टेक असं म्हणता येईल, ती दुरुस्त करता येईल असा आरोपीतर्फे बचाव घेण्यात आलेला होता. याविरुद्ध हे जे न्यायनिर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयापर्यंत जाईपर्यंत प्रथम कोर्ट, माननीय जिल्हा कोर्ट, त्यानंतर माननीय उच्च न्यायालय आणि त्यानंतर माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये ही केस गेलेली होती. त्यामध्ये वेगवेगळ्या कोर्टांनी आपापली मतं जी आहेत ती मांडलेली होती आणि शेवटी जेव्हा माननीय सर्वोच्च न्यायालयापुढे हे प्रकरण गेलं त्यावेळी माननीय सर्वोच्च न्यायालयाने या केसमध्ये जे आहे ते असं म्हटलेलं आहे की ही जी केस आहे प्रायव्हेट कंप्लेंट चेक बाउन्स केलेली, तर त्याच्यामध्ये जे आहे ते टायपोग्राफिकल मिस्टेक असेल आणि ज्या मिस्टेकमुळं आरोपीवर काही कोणता अन्याय होत नसेल तर त्या परिस्थितीमध्ये तो दुरुस्तीचा अर्ज जो आहे तो मंजूर करणं योग्य होईल. आणि या न्यायनिर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या कलम दोन पोटकलम एक एच याचाही संदर्भ दिलेला आहे आणि जे आधीचं जे क्रिमिनल प्रोसिजर कोड होतं तर त्या क्रिमिनल प्रोसिजर कोडच्या कलम दोन ड याचा सुद्धा संदर्भ दिलेला आहे की जे कंप्लेंटच्या संदर्भामध्ये आहे, what is the meaning of the complaint हे त्याच्यामध्ये डिफाईन केलेलं आहे. आणि complaint means any allegation made orally or in writing to a magistrate with a view to his taking action under this code that some person, whether known or unknown, has committed an offence but does not include a does not include a police report, असं त्याचं डेफिनेशन आहे. म्हणजे हा निर्णय हा यासाठी महत्त्वाचा आहे की दिवाणी दावे जे असतात त्याच्यामध्ये आपल्या दाव्यामध्ये कैफियतमध्ये आपण सी पी सी ऑर्डर सहा रूल सतराप्रमाणे करतो, परंतु जेव्हा प्रायव्हेट कंप्लेंट दाखल होतात तर त्या प्रायव्हेट कंप्लेंटमध्ये दुरुस्तीसाठी अर्ज दिल्यानंतर अशी कोणती तरतूद नाही किंवा वेगवेगळ्या प्रकारचे ऑब्जेक्शन जे आहेत ते आरोपीतर्फे घेतले जातात. आणि more particularly when the evidence is started, more particularly when the examination in chief was already given by the complainant, at that stage whether the amendment in the private complaint is to be carried out or not, ह्याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयानं यामध्ये डिस्कस केलेलं आहे आणि जी दुरुस्ती आहे ती दुरुस्ती मंजूर केलेली आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर ही माहिती कोर्ट कचेरीच्या YouTube चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा. आपण जर हा व्हिडिओ Facebook आणि Instagramवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.
धन्यवाद.